लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मकर संक्रांतीच्या औचित्यावर नाशिक शहरात पतंगोत्सव साजरा केला जातो. तरुणांकडून पतंग उडवण्याचा आनंद घेतला जातो. यासाठी नायलॉन मांजाचा बेसुमार वापर केला जातो. मात्र या नायलॉन मांजाला काचेची कोटिंग केलेली असते. यामुळे मानवी जीवितासह पक्षी प्राण्यांचा जीव देखील धोक्यात सापडतो. याचमुळे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नायलॉन मांजाची निर्मिती, विक्री, वापरावर बंदी घातलेली आहे आणि या बंदीचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून नाशिकमधून तडीपार, हद्दपार करण्यात येणार आहे. नायलॉन मांजाचा वापर पतंगोत्सवात कुणीही करू नये. नाशिककरांनी पर्यावरणपूरक संक्रांत साजरी करून पतंग उडवण्याचा आनंद घ्यावा. त्यासाठी साधा दोरा वापरावा. आकाशात पतंगाचा पेच लढताना कोणाचेही आयुष्य पेचात सापडणार नाही याची खबरदारी घ्यावी. अन्यथा संबंधिताविरुद्ध कलम 188 नुसार गुन्हा दाखल केला जाणार असल्याचं पोलीस आयुक्तालयाकडून जारी करण्यात आलेलं आहे. तर 26 डिसेंबर 2022 ते 23 जानेवारी 2024 पर्यंत नायलॉन मांजाचा वापर करण्यासह विक्री आणि निर्मितीवर महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951च्या कलम 37 नुसार बंदी घालण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.